मी बाप्पू ठोंबरे, संदीप प्याज बायोऑर्गॅनिक्समध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण टाकळी भीमा या ठिकाणी नानासाहेब पाटील वडघुले यांचा ऊसाचा प्लॉट आहे. या प्लॉटवरती आपण आज आलोय. तर गेल्या 3 महिन्यापूर्वी याच प्लॉटवरती आमचे मार्गदर्शक आणि संदीप प्याजचे सर्वेसर्वा डॉक्टर संदीपजी गोले यांनी व्हिजिट मारली होती. तेव्हा हा खोडवा नुकताच फुटून आलता आणि पाचट गाडण्याचं काम चालू होतं, बरोबर मामा?
बरोबर.
तर त्यांनी त्यावेळेस मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनाखाली नानासाहेबांनी अतिशय उत्कृष्ट नियोजन केलं आणि त्यांनी हा खोडवा अतिशय सुंदर रीतीत आपण त्यांना 2 ड्रिचिंग असेल, 3 फवारणी असेल, त्याच्यानंतर जी बांधणीची खतं होती तर त्या बांधणीच्या खतामध्ये humic, magnesium, sulphur, mix micronutrient, जीवाणू आणि सिलिकॉन 25 किलो असा कॉम्बोचा डोस देऊन त्यांनी रासायनिक फक्त 10-26 म्हणा किंवा युरिया याचाच वापर केलाय. अगदी कमी खर्चात अगदी सुंदर नियोजन पाटलांनी केलेलं आहे. तर मामा, तुम्हाला काय वाटतं की कसा प्लॉट तुम्ही नियोजन केलंय?
नमस्कार, मी नाना वडघुले, भीमा टाकळी. आता ह्या खोड्याला आम्ही संदीप प्याजचे सगळे औषधं ड्रिचिंग आणि आवणीकरता वापरले आहेत आणि फक्त बांधणीकरता युरिया आणि 10-26 घेतले, बाकी सगळे घेतलेले आहेत आणि रिझल्ट चांगला आहे. गेले 3 वर्ष आम्हाला 100+ उत्पन्न निघते आणि खर्च कमी येतो आहे.
तर शेतकरी बंधूंनो, मामांचं म्हणणं आहे की ते सलग 3 वर्षापासून संदीप प्याज बायोऑर्गॅनिकची सर्व प्रोडक्ट वापरतात आणि ते फक्त दुकानातनं जे आपण सांगतो 1-2 घटक असतील, युरिया म्हणा, 10-26 म्हणा आणि जे कीटकनाशक बुरशी एवढंच फक्त ते बाहेरून घेतात. बाकी सर्व प्रोडक्ट ते संदीप प्याजची वापरतात. मग तुम्ही ही संदीप प्याजची जी प्रोडक्ट आहे ही वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हा, 3 वर्षापासून वापरतो ना आम्ही, 100+ जाते आम्ही समाधानी आहे.
म्हणजे तुम्ही निश्चितच तुम्ही 3 वर्ष झालं सलग, शेतकरी बंधूंना सांगायची बाब अशी की सलग 3 वर्ष ते 100+ आहे आणि श्रीनाथ म्हस्कोबा कारखान्यांनी त्यांचा वेळोवेळी सन्मान देखील केलेला आहे आणि नियोजन छान आहे. त्यांच्याकडे एक आमचाच पाहुणा एक गडी आहे, भाऊसाहेब गरदरे, त्याचंही अगदी सुंदर नियोजन असतं. तोही वेळच्या वेळेला खतं असेल, वेळच्या वेळेला ड्रिचिंग असेल, हे सगळं तो नियोजन अगदी सुंदर पद्धतीने करतो. तर शेतकरी बंधूंना एकच विनंती करतो की आपण हे आपल्या शेतामध्ये असा बदल करावा आणि कमी खर्चात आपल्याला कसं उत्पादन वाढवता येईल ही काळाची गरज आहे. आज पाहिलं तर रासायनिक खतांचा बेसुमार वापर झालाय. आपली जी शेती आहे ती शेती थोडी निकृष्ट पद्धतीची होत चालली. तर आपण त्याच्यात कुठेतरी बदल केला पाहिजे आणि बदल करून आपण चांगली शेती कशी होईल, भविष्य पुढच्या पिढीकडे देताना आपली जमीन चांगल्या अवस्थेत कशी जाईल हे आपण पाहिलं पाहिजे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
मी शेतकऱ्यांना सांगेल की तुम्ही संदीप प्याची जी औषध वापरली तर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघते आणि माझा स्वतः अनुभव आहे की मी 100+ 3 वर्ष जातोय, त्यामुळं कमी खर्चात हे उत्पन्न चांगले आहे आणि शेती खराब होत नाही.
तर शेतकरी बंधूंना, अशा पद्धतीने मामांनी अगदी या खोडव्याचं सुंदर नियोजन केलंय आणि अगदी खोडवा सुंदर आहे. आता त्याला पाण्यातले डोस पण आता चालू आहेत. तर आपण समोर बी पाहू शकता की त्यांची आता लागण 2 एकर आहे, त्या लागणीला सुद्धा एक ड्रिचिंग झालंय पहा.
होय.
अगदी लागण पण सुंदर आहे. धन्यवाद.